नमस्कार मित्रांनो, मी दर्शन चव्हाण तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो Saglach in Marathi या चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मी खूप एक्सायटेड आहे, कारण फायनली मी आमच्या गाडीतून म्हणजे आपल्या ब्लॅक बीचमधून गावी जाणार आहे आणि आजचा प्रवास खूप मनोरंजक असणार आहे, कारण मी NightDrive करणार आहे. पण आता आलोय मी ओवीच्या शाळेत आणि ही बघा ओवी. ओवी आमची आता शाळेत चालली आहे. ओवी, एक्सायटेड ना गावी जायला?
हो, खूप.
<laughs> तर पटकन शाळेत जाऊन या आणि मग आपण संध्याकाळी जाऊया. ओके, चला बाय. तर मी आता ओवीला शाळेत सोडलेलं आहे आणि आता इकडे मी CNG petrol फुल करून घेणार आहे आमच्या इकडच्या उस्मा पेट्रोल पंपवर. मग पेट्रोल फुल करून घरी जाऊन मस्तपैकी जेवून झोपणार आहे, कारण रात्रभर ड्राईव्ह करायचे बोलल्यावर आराम लागणारच. तर चला पटापट CNG petrol भरून घेऊया. तर आपली CNG फुल झाली आहे. किती? 8, 8.5 किलो, 672 रुपये. तर मी 3500चं पेट्रोल भरलंय, जे 33 लिटर 0.73 एवढं भरलंय. ठीक आहे. तर पेट्रोल CNG दोन्ही फुल करून झालेलं आहे. आता आपली बॅटरी चार्ज राहिली पाहिजे म्हणून मस्तपैकी आता मी झोपणार आहे जेवून आणि मग तुम्हाला संध्याकाळी भेटतो, कारण आपल्याला पॅकिंग पण करायची आहे. पॅकिंग केलेली आहे, पण गाडी लोड करायची आहे, तर ते करूया आणि मग पुढची जर्नी. निघायचा प्लॅन तर रात्री 12च्या दरम्यान आहे. पूर्ण NightDrive, hardcore NightDrive असणार आहे. नक्कीच तुम्हाला मजा येणार आहे. रात्री शक्यतो सीन सिनरी नसेल, पण नाईट राईडचा अनुभव पण किती जबरदस्त असतो हे मी तुम्हाला दाखवणार आहे. चला. तर मित्रांनो, माझी झोप झालेली आहे, मस्त एकदम फ्रेश झालेलो आहे. आणि ही बघा माझ्याकडे कशी बघते. ही आमच्या शेजारी राहते. हिचं नाव आहे जीविका. जीविका, जीविका बाबू आमच्यावर गावी येते येते. तर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आम्ही NightDrive करणार आहे आणि आता पॅकिंग चालू करतोय. गाडी ऑलमोस्ट भरलेली आहे, तुम्हाला दाखवतोच मी थोड्याच वेळात. पण तुम्हाला माहिती आहे, हा महिना डिसेंबरचा आहे आणि आज तारीख आहे, काय बोलते बाबू? हा, आज तारीख आहे डिसेंबर बोलल्यावर ती नाचायला लागली. डिसेंबरचा महिना आहे, क्रिसमस. तर डिसेंबरचा महिना असल्यामुळे थंडी भरपूर आहे, तर रात्री ड्राईव्ह करायला खूप मजा येणार आहे. तसे आम्ही कपडे पण घालणार आहे सगळे, एकदम गाडी खूप थंड पडणार आहे, पण ड्राईव्हचा मजा पण तेवढीच होणार आहे. रस्ते आपल्याला खाली मिळणार, पहिली गोष्ट. रात्रीचा तो एक फायदा असतो नाईट ड्राईव्हचा. आणि वातावरण थंड, खूप भारी मजा येणार आहे, तुम्ही एन्जॉय करालच. तर चला आता मी तुम्हाला गाडी कशी पॅक केली, गाडीत सामान कसं भरलंय हे दाखवतो. चला जीविका बाय बोला, टाटा करा, टाटा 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 करा जीविका, टाटा टाटा. ही बघा कशी टाटा करते.
तर तुम्ही बघू शकता, ही मागची जी रो आहे, त्याच्या म्हणजे मागची जी डिकीची जागा आहे, तिकडे या बॅगा राहिल्यात. आणि आम्ही 5 माणसं असल्या कारणाने आम्ही ओव्हीला इकडे जागा ठेवली आहे आणि या अशा इकडे बॅगा भरल्यात. पुढून दाखवतो, चला. ही पण जागा मी भरून काढली आहे. आणि हे बघा, अशी जागा आहे बऱ्यापैकी. अशी माझी गाडी फुल झालेली आहे. आता फक्त मला माझी लॅपटॉपची बॅग ठेवायची आहे. आणि हा गाडीत नवीन ड्रायव्हर आलाय. ओ ड्रायव्हर, कोकण कोकण जाणार का? कोकण 10,000?
10,000 One way.
हा, वन वे? नाही नाही नाही, परवडत नाही हो. चला उतरा.
गाडी मी चालवणार आहे.
लायसन्स पाहिजे हो, लायसन्स पाहिजे.
अरे आपण गाडीत बसलो ना, लायसन्स नाही काही नाही, सरळ कोकण.
<laughs> तर फायनली आमची तयारी झालेली आहे. आता वाजलेले आहेत 11:15. आम्ही आता हळूहळू निघतोच आहे. आणि ही बघा, ओवी फुल तयार आहे एकदम.
चांगला आहे काय तुमच्या मस्त मस्त गाडीचा प्रवास आहे आमचा सुरू व्यवस्थित होतो. सगळ्यांना आमच्या घरी गावाला चाललो आहे.
होय महाराजा,
हा, सगळ्यांना सुखरूप न्या आणि सुखरूप आणून इथे परत पोहोचव.
ओके महाराजा.
काय रे बाबा,
ओके महाराजा काय?
देवाला इंग्लिश पण सांग.
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती
मोरया,
मंदिर मामा की खाण्यापिण्याची.
जय सोय. चला. तर डोंबिवलीहून निघून आता अर्धा पाऊण तास झालाय आणि आम्ही आता कळंबोली जवळ पोहोचलोय. आता थोड्याच वेळात एक्सप्रेस वेला लागणार आहे आणि मग तिकडचे काही शॉर्ट्स घेता येतील तर ते घेईन. थंडी अजून एवढी नाही आहे, पण पुढे लागेल. पाऊस पडलाय, पाऊस पडलाय तो. आणि आता थोडी गाडीची काच जरा खराब झाली, तर ती काच आता पुसून घेतोय मी आणि मग पुढची जर्नी. चला. पण मी सांगू इच्छितो, XL6 मधून खूप मजा येते मला, राईड कम्फर्ट अजून तरी. आता पुढचं बघूया, लॉंग डिस्टन्सचे राईड असेल ते किती कम्फर्टेबल असेल. आणि पहिल्यांदाच मी क्रूज कंट्रोल हा जो फीचर आहे माझ्या गाडीमध्ये तो वापरून बघणार आहे. तो म्हणतात की त्यांनी तुम्हाला फ्युल एफिशियन्सी मिळते, ड्रायव्हिंग एक्सपिरियन्स तुमचा चांगला होतो. तर ते सगळं आज आता मी एक्सपिरियन्स करणार आहे आणि तुमच्याबरोबर शेअर करीन की तो एक्सपिरियन्स कसा होता माझा. चला तर मित्रांनो, आता इथून निघताच मला पहिला टोल लागला आणि तिकडे मला ॲक्च्युली डबल पैसे भरावे लागले. का तर माझ्या नवीन गाडीला मी आत्ता नोटीस केलं की फास्टॅगच नाही आहेत. ॲक्च्युली माझा फास्टॅग ॲक्टिव्ह आहे, पण मी तो इकडे गाडीचा स्टिकर लागलेला नाही तो बघितला नाही. तर प्लॅनमध्ये चेंज आहे. आता आम्ही चाललोय मुंबई गोवा रोड, कारण इथून जर गेलो तर डबल टिबल रेट लागेल टोलचे. तर गप आपल्या मुंबई गोवा रोडने जायचं. खूप शिव्या खाल्ल्या आता, <laughs> तर मजा येणार आहे. आता मुंबई गोवा रूट एन्जॉय करा. चला.
बाबू, कुठे पोहोचलो आपण? मस्त झोप झाली ना? कुठे पोहोचलो माहितीये का?
पेट्रोल पंप कडे.
अरे, पेट्रोल पंप कडे माहितीये, पण कुठे पेट्रोल पंप कुठे आहे माहितीये? पेण. आपण पेणला पोहोचलो आता. जा, लोक जाऊन या. मस्त दिसतंय रे मंकी. <laughs> तर आम्ही आता पेण जवळ पोहोचलेलो आहे आणि आता इथे आम्हाला थोडा मध्ये पाऊस मिळाला. अगदी थुकरट पाऊस होता थोडासा, म्हणजे त्याच्यामुळे गाडी फक्त घाण झाली आमची. आणि मग आता आम्हाला अजून 7 तास आहेत, बघूया. पण हा क्रूज कंट्रोल फीचर वापरला मी, खूपच मस्त आहे, मजा येते गाडी चालवायला. पण आता बघूया अजून पुढे किती मजा येते. चला, तर आम्ही आता थांबलोय हॉटेल श्री गणेश. श्री गणेश का
Shri Ganesh hotel
family restaurant इथे थांबलोय.
restaurant restaurant restaurant.
restaurant. आणि हे बघा, थंडी एवढी नाही मला तरी नाही वाटत. थंडी वाटते?
आम्ही झोपेतून उठलो ना.
अच्छा, एवढी थंडी नाही. तर आता इथे गरमागरम मस्त चाय पिणार आहे आणि मग पुढे जाणार. चहा, चाय, चहा, चहा पिणार आहे.
काहीतरी खाणार पण.
रात्रीचं काय खास वाटत नाही, पण रात नाईट ड्राईव्हचं ते एक आहे की जेवढं तुमचं पोट रिकामं असेल तेवढं तुमचं, म्हणजे जर तुम्ही ड्राईव्ह करत असाल तर, बाकीच्यांचं तर काय सांगता येत नाही, पण जर तुम्ही ड्राईव्ह करत असाल तर जेवढं कमी खाल तेवढं चांगलंच.
नाही, रात्रीचं खायचं नाही, चहा बरोबर.
ऍसिडिटी होणार नाही आणि तुम्हाला झोपही येणार नाही. पण हा, क्लायमेटनी साथ दिली पाहिजे. मस्त क्लायमेट चालू आहे. चला. होई होई होई, सांग, थंडी आहे काय? छे.
असू द्या, काय नाही, काढू नको ते. आणि तुला हे आलं असं तोंडाला का? हा, नाकाला नाही, तोंडाला. हा, समजलं ना? उघड उघड असते असते.
बँक लुटायला चालले का तुम्ही? <laughs> तर चाय पिऊन आता मी जरा फ्रेश झालेलो आहे आणि आता आम्ही पुढचं जर्नी कंटिन्यू करणार आहे. पण आता तुम्ही रोड एन्जॉय करा. Night drive, night view of road कसा दिसतो ते तुम्ही नक्की एन्जॉय करा. चला.
तर आम्ही आता नागोठण्याला पोहोचलोय आणि तुम्हाला तर माहिती आहे मी CNG भरलं होतं. तर अर्धी टाकी झाली आहे, पण आपल्याला आता पुढे कुठे CNG मिळेल माहित नाही, म्हणून मी इथे आता फुल करून घेतोय. आता कितीचं CNG भरतोय ते मी तुम्हाला दाखवतो, चला. तर इथे 78 रुपीज पर kg आहे नागोठण्याला आणि ऑलमोस्ट 400 रुपयाचं भरलेलं आहे. 5 किलो भरलं, म्हणजे 5 किलो खाली झालं होतं आपलं. ओय चला. तर आता वाजलेले आहेत 5 आणि आम्ही आता पोहोचलोय पोलादपूरकडे आणि अजून 5 तासाचा रस्ता बाकी आहे. झोपेसारखं वाटतंय, पण झोपीन की नाही हे माहित नाही, बघू. अगदीच जर त्रास वाटला तर 1 तास झोप काढीन आणि नाही तर कंटिन्यू करीन. तसं तर वाटत चहा पिल्यावर आता वाटत नाही आणि आता 1 तासात उजाडेलच, कारण आता बोललो 5 वाजलेले आहेत, सांगितलं तुम्हाला. तर 1 तासात उजाडल्यावर तसं तर मला झोप येणार नाही उजेड आल्यावर. तर बघू कसं काय ते, अकॉर्डिंगली डिसिजन घेईन आणि पुढची जर्नी करीन. चला. आणि आता आपण एंटर करतो आहे कशेदी टनल. या टनलमुळे आपली जवळजवळ 15 ते 20 मिनिटं वाचतात. जो आपण पहिले कोकणात जायसाठी कशेदी घाट वापरायचो, तर त्याच्या विपरीत हा आता नवीन टनल झालाय, कशेदी टनल. तर आम्ही आता येऊन पोचलोय चिपळूण. यांची मस्त झोपा चालू आहेत आणि चिपळूणला पोचलो. आणि इथे CNG चा रेट सांगतो मी तुम्हाला,
84.
84.40.
84.5.
आणि टाकीमध्ये जवळजवळ 2 किलो CNG बाकी असेल. आणि आता इथून जो रस्ता उरलाय तो 3.75 तास, म्हणजे 3.5 तास पकडू शकता.
पण मित्रांनो, I hope तुम्हाला मजा येते व्हिडिओमध्ये आणि नाईट ड्राईव्हची मजा वेगळीच असते. मी तुम्हाला खरंच सांगतोय, रस्ते खाली मिळतात, तो एक बेनिफिट असतो, क्लायमेट थंड असतं. तुम्ही जर कधी नाईट ड्राईव्ह केली असेल तर तुमचा कुठला बेस्ट एक्सपिरियन्स आहे तो मला सांगा, किंवा तुमचं मत काय नाईट ड्राईव्ह बद्दल ते मला सांगा. आणि जर नाईट ड्राईव्ह तुम्ही करत असाल तर कुठल्या डेस्टिनेशनला तुम्हाला जायला आवडेल हेही मला नक्की सांगा. आता मी तर चाललोय माझ्या गावी. मला अजून अशी नाईट ड्राईव्हची ट्रिप मला असं गुजरात नॉर्थ साईड अशी कुठेतरी करायची आहे. बघू चला. इथे पण आपलं 5 किलो 5.5 किलो भरलंय, 466 रुपयाचं. चला तर निघूया. तर मित्रांनो, आता वाजलेले आहेत 6:45 आणि आता हळूहळू उजेडायला लागले आणि आपण चिपळूण क्रॉस केलंय. तर तुम्हाला कोकणातलं सौंदर्य बघायला मिळेल काहीच वेळात. आता आपण संगमेश्वर मध्ये आलोय आणि संगमेश्वर पासून लांजापर्यंत थोडा रस्ता खराब आहे, कारण काम अजून चालू आहे इकडे. आणि त्या तिथे मध्ये मध्ये धुकं पडले तर ड्रायव्हिंग थोडं अजून बिकट होतं, ड्रायव्हिंग परिस्थिती अजून बिकट होते. तर तेवढं सोडलं तर बाकी रस्ता पूर्ण चांगला आहे. पण आता आपण आपल्या कोकणात आलो तर बाकी सब मॅनेजेबल आहे, कारण ही सीन सिनरी तुम्हाला खुश करून टाकते. तर मित्रांनो, आता मी लांजाजवळ पोहोचलो आणि तुम्ही बघू शकता, ही बघा ही परिस्थिती आहे. अरे बापरे. आणि इकडे धुकं पण एवढी पडली आहे की सूर्यदेव पण आता वाजलेले आहेत 8, पण अजून काही नीट दर्शन देत नाहीयेत. बघा, आणि ही बघा आपली ब्लॅक बीस्ट. कोकणात येऊन लाल माती नाही लागली तर काय कोकणात आलो आपण. बघा, ब्लॅकची लाल दिसायला लागली आहे थोडी ती मला सगळीकडून. वा, सूर्यदेव या लवकर. तर आता मी राजापूर जवळ पोचलोय आणि आता मला कडकडून भूक लागली आहे. आणि तुम्हाला वाटलं असेल मी स्टाईलसाठी चष्मा लावलाय, पण नाही. नाईट ड्राईव्हचे जेवढे फायदे आहेत तेवढे तोटे सुद्धा आहेत. आता माझा डोळा बघत नाही, अक्षरशः माझे डोळे लाल झालेत रात्रभर गाडी चालून चालून. आणि मग उन्हाच्या तेजाने ते अजून चुरचुरत आहेत, तर म्हणून मी गॉगल लावलाय. चला गाडी लॉक करूया.
हा माझा व्हिडिओ.
ओवी डायरेक्ट झोपेतून उठून आता डायरेक्ट काय खाणार आहे?
ऑमलेट.
ऑमलेट पाव खायला थांबली आहे. तर आम्ही पोहे ऑर्डर केलेत. आणि ओवी बघा कशी बघते. ओवीला भूक लागली रे, भरवा तिला एक घास भरवा.
ये माझं बाळ.
चांगले घे तू.
घे.
ओवीला भरवा
ये माझी सोना. पोहे बाळा, पोहे.
थोडस थोडस थोडस. अरे अरे,
एक काम कर, नंतर तुला आवडले का दुसरा.
सावा गिळा गिळा गिळा.
हळूहळू घे, हा घसा सुकला असेल हळूहळू.
आणि फायनली माझा नाश्ता आलाय, मिसळ पाव. ओवीचा अजून नाश्ता यायचा आहे. ऑमलेट पाव बिचारी वाट बघते. तर खाऊन झालेलं आहे, आता बरं वाटतंय जरा. आणि आता पुढचा आपला 1.5 तासाचा प्रवास राहिलाय, तो आपण चालू करूया लगेच. चला. तर मित्रांनो, आता आम्ही थांबलो आहे तरळ्यात. म्हणजे आता इथून आमचं जे घर आहे गावचं ते ऑलमोस्ट 20 मिनिटावर आहे. पण इथे आम्ही थांबलोय, म्हणजे मम्मी पप्पा गेलेत भाजीपाला आणायला, म्हणजे तिकडे घरी जाऊन काय साफसफाई करणार आहे आणि मग बाजार आणायला वेळ नसतो, म्हणून आत्ताच बाजार घेऊन आम्ही घरी चाललोय. तर I hope तुम्हाला आतापर्यंतची जर्नी आवडली असेल आणि तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा, जे मी मगाशी तुम्हाला प्रश्न विचारले की तुम्हाला तुमचं नाईट ड्राईव्हचा एक्सपिरियन्स सांगा आणि तुम्ही जर नाईट ड्राईव्ह करून जाल तर तुमचं डेस्टिनेशन काय असेल आणि तुमचा कुठला अनुभव, अनोखा अनुभव असा आला असेल रात्रीचा, तो नक्की मला शेअर करून सांगा.
पण आता थोड्याच वेळात घरी पोचल्यावर मी अक्षरशः कोसळणार आहे, कारण माझ्या डोळ्या, हा जो राईट डोळा आहे तो खूपच बिकट परिस्थिती आहे त्याची. काय गेलंय त्याच्यात ते समजत नाही, पण तो असं लाल झालाय अक्षरशः. तर आता मी आयटोन पण मागवलंय, आईला आणायला सांगितलंय, टाकणार आणि झोपणार. तर जोपर्यंत ते येतात तोपर्यंत मी तुम्हाला हे सांगू शकतो की या गाडीने खूप चांगली साथ दिली. ह्याचा क्रूज कंट्रोल फीचर मला खूप आवडलेला आहे. ह्याचे सीट्स पण खूप कम्फर्टेबल आहे. लाईट थ्रो तुम्ही बघितलाच असेल व्हिडिओमध्ये, नाईटचा लाईट थ्रो जो आहे या गाडीचा खूप सुंदर आहे. विजिबिलिटी खूप चांगली मिळते आणि कम्फर्टेबल आहे गाडी. तर नक्कीच तुम्ही जर ही गाडी विचार करत असाल घ्यायचा तर नक्कीच घ्या. बेस्ट फॅमिली कार आहे. आणि ऑब्व्हियसली मी लवकरच रिव्ह्यू टाकणार आहे या गाडीचा, तर नक्की माझं चॅनल बघत राहा. ठीक आहे, चला तर घरी पोहोचूया. बाय. तर आमचा चेंज इन प्लॅन, आम्ही तुम्हाला आता माहिती आहे रात्री 12ला निघालो आणि आता वाजलेत 11:30. तर ऑलमोस्ट 12 तासच होणार आहे आम्हाला. आणि आता घरी जाऊन साफसफाई करून जेवण बनवून खायचं, तर त्यापेक्षा आम्ही आता इकडे जवळच आमच्या घराजवळ एक हॉटेल आहे, हॉटेल गंधर्व म्हणून, खूप चांगलं जेवण मिळतं तिकडे. तिकडे आम्ही आता सगळे जेवणार आणि मग घरी जाऊन सगळे आडवे पडणार. चला. आणि हे आहे हॉटेल गंधर्व, जिथे आम्ही जेवायला आलोय. मेनू बघू शकता, सगळं मिळतं इकडे. झालं, ऑर्डर केलं, मग काय आहे. आणि आम्ही इकडे सुरमई थाळी मागवली आहे, बघा किती टेम्पटिंग दिसते. आणि ही शेअर करणार आहे. अच्छा, मम्मी व्हेज थाळी, तिकडे पप्पा पण सुरमई थाळी, आणि माझी चिकन थाळी मी संपवली कारण मला पेशंट संपला होता. <laughs> हे बघू शकता पण तुम्ही. <coughs> एन्जॉय. आणि फायनली आम्ही पोहोचलोय आमच्या घरी. चला हो, तर फायनली मी घरी येऊन पोहोचलेलो आहे. हे जे मागे घर दिसतंय तुम्हाला, हे आमच्या गावचं घर आहे. ह्याचा मी व्हिडिओ बनवलेला आहे, ते बघायचं असेल तर नक्की इकडे वर आय बटनवर लिंक असेल, ते नक्की जाऊन चेक करा आणि या घराचा व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आणि I hope तुम्हाला हा आजचा जो माझा नाईट राईड होता विथ my black beast तो आवडला असेल. आणि आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बघत राहा Saglachinmarathi. हो बोला ना, Saglachinmarathi सबस्क्राईब करा.
Saglachinmarathi.
<laughs> चला बाय.